जय खानदेश भावांनो. सुशील भाऊ, अली खाटीक साहेब आणि मी शाहरुख सिंगर अमलनेर. लवकरात लवकर आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलवर एक नवीन अहिराणी सॉन्ग येत आहे, डुएट आहे. त्याच्यामध्ये माझ्या साथ देत आहेत एक नामचीन गायिका, संगम बँडची संचालिका संध्याजी आणि अलीभाऊ यांच्या स्टुडिओमध्ये आता आम्ही रेकॉर्डिंगला आलो आहे. मी सर्वांना, सर्व माझे मित्रांना, भावांना, सर्वांना विनंती करतो की.
जय खानदेश.
जय खानदेश.
तर भाऊसोनी, हा व्हिडिओ जो तुम्ही देखील आहे ना, आपले शाहरुख भाऊ सिंगर अमळनेर यसना न्यू जे यूट्यूब चॅनल आहे, काय नाव आहे आपलं यूट्यूब चॅनल?
जय खानदेश. खानदेशी सिंगर शाहरुख अमलनेर.
हा स्पेशल आपला खानदेशी गाण्यासाठी शाहरुख भाऊनी हाई चॅनल ओपन करेले आणि येनमा ऑलरेडी आपण एक गाणं अपलोड करेले. तसंच आहे दुसरं गाणं तू राजा मी राजा तू मनी राणी, एक धमाल गाणं आपल्या स्टुडिओले रेकॉर्ड होई राहणार. त्यांना संध्या आंबोरे फिमेल व्हॉइस आणि मेल व्हॉइस शाहरुख भाऊ यसनी हाई गाणं सिंगिंग करेले. तुमले नक्कीच हे गाणं आवडीन. हाई गाणं लवकरच आपला शाहरुख भाऊना चॅनल राहणार. तर म्हणे तुमले विनंती आहे की या चॅनलले जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, गाणाले लाईक, शेअर, कमेंट्स करा, इन्स्टाले रील्स बनवा आणि तुमनं प्रेम सपोर्ट कायम राहू द्या. जय खानदेश.
जय खानदेश.
नमस्कार मित्रांनो, जय खानदेश. मी तुमचा मित्र सिंगर सुशील पवार आणि मित्रांनो, आमचे जिवलग मित्र शाहरुख दादा सिंगर अमळनेर. तर मित्रांनो, आमच्या भाऊंचं लवकरच एक नवीन डुएट सॉन्ग येते. तर मित्रांनो, त्या गाण्याला सिंगिंग करतायत आपले स्वतः सिंगर शाहरुख दादा आणि त्यांच्यासोबत फिमेल व्हर्जनमध्ये सिंगर आहेत संध्या मोरे. तर मित्रांनो, तुम्ही त्या गाण्याला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमचे शाहरुख भाऊ दोन शब्द बोलतील.